नमस्कार. राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशने आणि त्या वर्षात झालेल्या महत्त्वाच्या घटना या सिरीजमधील आपण आपलं पुढचं अधिवेशन बघणार आहोत, जे आहे एकोणावीसशे एकोणावीस. यापूर्वी आपले तीन ते चार लेक्चर्स येऊन गेलेले आहेत. अठराशे पंच्याऐंशीपासून आपण स्टार्ट केलेले आहे पहिल्या अधिवेशनापासून. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं असे आपले चार लेक्चर्स झालेले आहेत. आज आपण डायरेक्ट एकोणावीसशे एकोणावीसचं अधिवेशन स्टार्ट केलं आहे. ते याच्यासाठी की मी आत्ताच एक व्हिडिओ बनवला होता रोलेट कायद्याविषयीचा, ठीक आहे. तर त्याच्याविषयी रिलेटेड सर्च करता करता मला खूप माहिती मिळत गेली. मग मी विचार केला की एकोणावीसशे एकोणावीसचं अधिवेशन पण आपण याच फ्लोमध्ये कंप्लीट करून घेऊ, म्हणून मग मी मध्येच एकोणावीसशे एकोणावीसचं अधिवेशन घेतलेलं आहे, ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी सोर्स कोणता वापरत आहे तुम्हाला माहिती आहे, आधुनिक भारताचा इतिहास, आदरणीय वरद देशपांडे सरांचं हे Mind Mapचं पुस्तक आहे, हे मी वापरत आहे, ठीक आहे. तर आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, कंबाईन ग्रुप बी आणि सी पूर्व परीक्षा पूर्व परीक्षेला जे येऊन गेलेले प्रश्न आहेत त्याचं ॲनालिसिसचं मी लेक्चर स्टार्ट केले आहे. त्याच्यात मग मी काय घेतलं होतं आता रिसेंटमध्ये की रोलेट ॲक्ट विरुद्ध लढा, गांधी युगातील चळवळीमध्ये त्याच्यात रोलेट ॲक्ट विरुद्ध लढा मी ह्या गोष्टी घेतलेल्या आणि त्याच्यातून मग फ्लोमध्ये मी या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाकडे वळली गेली, ठीक आहे. आणि म्हणून मी आज हे स्टार्ट करते आहे. आपलं एक चॅप्टर कंप्लीट होऊन जाईल, कारण त्या त्याच्यातच काय आता रोलेट ॲक्ट विरुद्ध लढा जो आहे त्याच्यानंतर मग जालियनवाला बाग हत्याकांडावर जे आहे प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यानंतर खिलाफत चळवळीवर काय प्रश्न आलेले आहेत, हे सिक्वेन्सने सगळे येणार आहेत. मग म्हणून मग मी एकोणावीसशे एकोणावीसचं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशनाच कंप्लीट करायचं ठरवलं, जेणेकरून मग आपल्याला बाकीच्या गोष्टी पण समजणं सोपं जाईल. तर बघा, एकोणावीसशे एकोणावीसचं अधिवेशन, तर या अधिवेशनाचे ठिकाण कुठे होते? अमृतसर होतं आणि अध्यक्ष कोण होते? मोतीलाल नेहरू, ठीक आहे. अधिवेशनाचं ठिकाण होतं अमृतसर आणि अध्यक्ष होते मोतीलाल नेहरू. तर बघा, आपण महत्त्वाच्या गोष्टी बघून घेऊ काय काय दिलेल्या आहेत त्या. या अधिवेशनात प्रामुख्याने बघा, आता एकोणावीसशे एकोणावीस म्हटलं तर आता हे शिकवण्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगते, एकोणावीसशे एकोणावीस म्हटलं तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे की आता काय काय असणार आहे, ठीक आहे. आपल्याला जालियनवाला बाग हत्याकांड माहिती पाहिजे, ते का झालं, त्याच्या आधीचा रोलेट ॲक्ट माहिती पाहिजे, नंतर खिलाफत चळवळ माहिती पाहिजे, त्याच्यानंतर एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा कोणता होता, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा होता. एकोणावीसशे नऊचा कायदा कोणता होता, मॉर्ले मिंटो कायदा होता, ठीक आहे. तर ह्या एकोणावीसशे नऊचा आणि एकोणावीसशे एकोणावीसचा कायदा या दोघांमध्ये कन्फ्युजन झालं नाही पाहिजे, ठीक आहे. तर एकोणावीसशे एकोणावीस म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शंभर टक्के लगेच डोक्यात आल्या पाहिजे आणि त्याच्याशीच रिलेटेड मग आजचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात त्याच्याच विषयी माहिती असणार आहे. ठीक आहे. मग मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा जो एकोणावीसशे एकोणावीसचा होता, मग त्याच्याबरोबर त्याच्याबद्दलची मतं काय होती आपली, त्याच्यानंतर त्याच्यात त्रुटी काय होत्या, त्याच्यात सुधारणा काय काय दिल्या होत्या, कोणाची विधानं काय काय होती, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात येतात. सोबत खिलाफत चळवळीविषयी माहिती येईल, रोलेट ॲक्टविषयी येईल. तर बघा आता आपण बघितलं आहे की अधिवेशनाचे ठिकाण अमृतसर होते आणि अध्यक्ष होते मोतीलाल नेहरू. बघा, अधि या अधिवेशनात प्रामुख्याने पंजाब पंजाबचा प्रश्न, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा, खिलाफतीचा प्रश्न तसेच काँग्रेसच्या घटनेचा फेरविचार असे मुद्दे काँग्रेससमोर होते. या अधिवेशनात खिलाफत चळवळीला अधिकृत अधिकृतपणे पाठिंबा देण्यात आला. ठीक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की या अधिवेशनात खिलाफत चळवळीला अधिकृतपणे पाठिंबा देण्यात आला आहे. ठीक आहे. बरं, आजचं लेक्चर अतिशय महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्याच्यातून आपल्याला प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, डायरेक्टली जरी प्रश्न नाही आले तर इनडायरेक्टली का होईना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं फार गरजेचं आहे. बघा, या अधिवेशनात प्रामुख्याने पंजाबचा प्रश्न, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा, खिलाफतीचा प्रश्न तसेच काँग्रेसच्या घटनेचा फेरविचार असे मुद्दे काँग्रेससमोर होते. या अधिवेशनात खिलाफत चळवळीला अधिकृतपणे पाठिंबा देण्यात आला. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा हा भारतीयांना असमाधानकारक व निराशाजनक वाटल्याने त्यात सुधारणा करण्यासंबंधी पार्लमेंटने विचार करावा असा ठराव या अधिवेशनात चित्तरंजन दास यांनी मांडला. तर कायद्याच्या अंमलबजावणीत सरकारला सहकार्य करावे अशी शिफारस गांधीजींनी केली. बघा, म्हणजे मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा भारतीय त्याच्याविषयी समाधानी होते का, तर अजिबात नाही. असमाधानी म्हणजे असमाधानकारक व निराशाजनक तो कायदा होता. मग त्याचा फेरविचार करण्यात यावा याचाच ठराव या अधिवेशनात मांडला गेला. मग तो मांडला कोणी, तर चित्तरंजन दास यांनी मांडला. ठीक आहे, चित्तरंजन दास यांनी तो ठराव मांडला. तर कायद्याच्या अंमलबजावणीत सरकारला सहकार्य करावं अशी शिफारस कोणी केली, तर गांधीजींनी केली. या दोन्ही गोष्टी माहिती पाहिजे. तसेच सरकारी नीतीचा निषेध करून लॉर्ड चेम्सफोर्ड व ओडवायर यांना त्यांच्या पदावरून दूर करण्यात यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. ह्या दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या अधिवेशनात खिलाफत चळवळीला पाठिंबा मिळाला. ठीक आहे, पुढे बघा, पुढे बघूया आपण रौलेट सत्याग्रह. या वर्षीच्या सुरुवातीला ब्रिटिश सरकारने इम्पेरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये रोलेट बिल पास केले. ब्रिटिश सरकारने न्यायाधीश सर सिडनी रोलेट यांच्या अध्यक्षतेखाली देशद्रोह समितीच्या शिफारसीनुसार दोन विधेयके तयार केली. एक सभाबंदीचे विधेयक, दोन खटल्याविना कमाल दोन वर्षाचा कारावास असे ते दोन विधेयके होते. रोलेट कायद्याविरुद्ध आंदोलने तीव्र करण्यासाठी गांधींनी सत्याग्रह सभेची स्थापना करून तीस मार्च रोजी देशातील सर्वत्र ठिकाणी निषेध दिन पाळावा व आपापले सर्व व्यवहार बंद ठेवून उपोषण व प्रार्थना करावी असे आवाहन केले. ठीक आहे, आपण जे रोलेट कायद्याविरुद्ध लढा याच्यावर जे दोन प्रश्न बघितले होते, ठीक आहे, ते दोन प्रश्न त्याच्यात हे आपलं सगळं कव्हर झालेलं आहे. आत्ता जे मी सांगितलं आहे ते. पै एक प्रश्न त्याच्यातला काय होता की सत्याग्रह सभेशी रिलेटेड होता, बरोबर आठवतोय तुम्हाला? तर मग सत्याग्रह सभा पण किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. बरं, त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ज्यांना हवं आहे त्यांनी बघा तो व्हिडिओ आणि बघा, शंभर टक्के बघा, तुमच्या ज्ञानात अजून भर पडेल. दोन प्रश्न तुमचे होतील प्लस अजून एक्स्ट्राची माहिती तुम्हाला कळेल. ठीक आहे, बघा पुन्हा सांगते, ब्रिटिश सरकारने सिडने रोलेट यांच्या अध्यक्षतेखाली काय केलं, देशद्रोह समिती नेमली. ठीक आहे, आणि त्यांनी दोन विधेयके सादर केली त्या समिती शिफारसीनुसार, सभाबंदीचे विधेयक आणि खटल्याविना कमाल दोन वर्षाचा कारावास. आणि रोलेट कायद्याविरुद्ध आंदोलने तीव्र करण्यासाठी गांधींनी काय सत्याग्रह सभेची स्थापना केली. आणि तीस मार्च रोजी देशातील सर्वत्र ठिकाणी निषेध दिन पाळावा व आपापले सर्व व्यवहार बंद ठेवून उपोषण व प्रार्थना करावी असे आवाहन दिले. ठीक आहे, तसेच हिंदू व मुसलमान एकीचे निदर्शक म्हणून यावेळी स्वामी श्रद्धानंदांना मशिदीतून भाषण देण्यास आमंत्रित केले गेले. ठीक आहे, हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. कोणाला? स्वामी श्रद्धानंदांना. मुस्लिम लीगच्या सदस्यांनीही या सत्याग्रहास पाठिंबा दिला. ठीक आहे, आपण त्यांची नावं पण त्याच्यात बघितलेली होती. त्याच्यानंतर आपण हे पण पाहिलं होतं की गांधीजींचे दोन अनुयायी सोडले तर इतर सर्व अनुयायी त्या अनुयायांनी त्या सभेला कसा पाठिंबा दिला होता, आपण हे सगळं आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. बघा पुढे बघूया आपण जालियनवाला बाग हत्याकांड. रोलेट कायद्याच्या विरोधातील प्रक्षोभक दंग्यामुळे तेरा एप्रिल रोजी पंजाबमध्ये मार्शल लॉ मार्शल लॉ राजी करण्यात आला. या सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी तेरा एप्रिल एप्रिल रोजी लोकांचा अमृतसर येथील जालियनवाला बागेत जमाव झाला होता. योगायोग म्हणजे याच दिवशी बैसा पंजाबी जनतेचा बैसाखी हा प्रिय सण पण होता. व रीतिरिवाजानुसार हिंदू व शीख लोक हे सण साजरा करण्यासाठी जालियनवाला बागेत जमले होते. सुमारे वीस हजार लोक त्यावेळी तेथे जमले होते व लाला हंसराज सारखे नेते तेथे तेव्हा भाषण करीत होते. या जमावावर ब्रिगेडियर जनरल एडवर्ड मायकल डायरने निवडक सैनिकांच्या मदतीने गोळीबाराच्या सोळाशे फेरी झाडल्या. नाव लक्षात ठेवा, कोणी? ब्रिगेडियर जनरल एडवर्ड मायकल डायरने. ठीक आहे, पुढे बघा. हां, ब्रिटिश शासनाच्या या आकडेवारीनुसार या दुर्घटनेत तीनशे एकोणसत्तर लोक मृत्युमुखी पडले. जवळपास दहा मिनिटे हा गोळीबार चालू होता. यावेळी जनरल डायरच्या लष्करी पथकात पन्नास गोरे व शंभर भारतीय सैनिक होते. म्हणजे कसं एकास दोन हा रेशो. ठीक आहे, पुढे बघा, डी आय सी आयोग म्हणजे कोणता? डिसऑर्डर इन्क्वायरी कमिटी आयोग. ठीक आहे, बघा ब्रिटिश सरकारने या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी एक आयोग नेमला होता.
तरीही आता डी आय सी आयोग, डिसऑर्डर इन्क्वायरी कमिटी आयोग कोणाचा? ब्रिटिश सरकारने नेमला होता दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी, हे पण लक्षात ठेवा. तरीही हा आयोग मुंबई, दिल्ली, पंजाब, कुठे कुठे? मुंबई, दिल्ली, पंजाब या तीनही प्रांतातील अराजकतेचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आला होता. या आयोगाचे नाव डिसऑर्डर्स इन्क्वायरी कमिटी होते व यात पुढील भारतीयांचा समावेश होता. ते भारतीयांची नावं शंभर टक्के लक्षात ठेवा. चिमनलाल सेटलवाड, पंडित जगतनारायण, सरदार सुलतान अहमद खान. ठीक आहे, चिमनलाल सेटलवाड, पंडित जगतनारायण, सरदार सुलतान अहमद खान. पुढे बघा, आठ मार्च एकोणावीसशे वीस या आयोगाचा अंतिम अहवाल. डायरने जालियनवाला बागेतील जमावावर गोळीबार करणे असमर्थीय असमर्थनीय होते असे मत आयोगातील भारतीय सदस्यांनी मांडले. तर डायरने केलेला गोळीबार गुन्हा नसून केवळ त्याने गोळीबार करण्यापूर्वी तेथील जमावाला इशारा द्यायला हवा होता असे मत ब्रिटिश अधिकाऱ्यांनी मांडले. अखेर प्रक्षुब्ध भारतीय लोकमताच्या दडपणामुळे डा सरकारने डायरला बडतर्फ केले. ठीक आहे, ह्या ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा. भारतीय जे सदस्य होते त्यांचं म्हणणं काय होतं आणि ब्रिटिशांनी काय केलं. ठीक आहे, आणि काय केलं, फक्त त्याला डायरला बडतर्फ केलं. पुढे बघा, आता बघूया आपण मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा एकोणावीसशे एकोणावीस हा कायदा वीस ऑगस्ट एकोणावीसशे सतरा रोजी घोषित करण्यात आलेल्या तत्वांवर आधारित होता. हा कायदा करण्यात चेम्सफोर्डला भूपेंद्रनाथ बसू यांनी मदत केली. हं. आता प्रिव्हियस इयर क्वेश्चन, हां म्हणजे P Y Q combine group बीला दोन हजार एकोणावीसला हा प्रश्न विचारलेला आहे. बी का सी हे मला आठवत नाही आहे, पण दोन हजार एकोणावीसला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. भूपेंद्रनाथ बसू हे त्याचं उत्तर होतं. भारत ब्रिटिश साम्राज्याचा अविभाज्य भाग राहील हे स्पष्टपणे अधोरेखित करण्यात आले. भारतात जबाबदार शासन पद्धती प्रस्थापित करणे हे ब्रिटिश पार्लमेंटचे धोरण आहे. जबाबदार शासन पद्धती साध्य करण्यासाठी पुढील दोन बाबी आवश्यक असतील. त्या कोणत्या? प्रशासनिक सर्व शाखांमध्ये भारतीयांचा वाढता सहभाग आणि स्वशासित संस्थांचा कम क्रमबद्ध विकास. एकसदनी कायदेमंडळाच्या जागी द्विसदनी कायदेमंडळ स्थापन करण्यात आले. ठीक आहे, आता बघून घ्या काय काय सुधारणा आहेत त्यानुसार. एकसदनी कायदेमंडळाच्या जागी द्विसदनी कायदेमंडळ स्थापन करण्यात आले. प्रांतांना प्रांतिक विषयाबाबत भारत सरकारपासून अधिकाधिक प्रमाणात स्वातंत्र्य प्रदान केले जाईल. प्रांतात राखीव व सोपीव खात्यांची सुरुवात करून, बघा कुठे, प्रांतात राखीव व सोपीव खात्यांची सुरुवात करून दुहेरी शासन सुरू करण्यात आले. पुढे बघा, या कायद्याअंतर्गत प्रांतीय शिक्षण विभाग लोकनिर्वाचित मंत्र्याकडे सोपवण्यात आला. भारत मंत्र्याचा पगार आता ब्रिटिश पार्लमेंट करून म्हणजे ब्रिटिश तिजोरीतून दिला जाईल असे ठरले. बघा, कोणाचा? भारत मंत्र्याचा. बघा, लक्षात ठेवा या गोष्टी. भारत मंत्र्याचा पगार आता ब्रिटिश पार्लमेंटकडून दिला जाईल असे ठरले, जो अठराशे त्र्याण्णव पासून हा भारताच्या तिजोरीतून दिला जात असे. आणि इथे बघा, आता नवीन पद तयार केलं आणि त्याचा पगार भारताच्या तिजोरीतून असं आहे, म्हणजे एकूण एकच झालं. बघा, भारतासाठी हाय कमिशनर हे नवीन पद निर्माण करण्यात आले. लक्षात ठेवा. ज्यां त्यांची नियुक्ती व पगार भारत सरकारकडून केला जाईल. भारताचा प्रथम high commissioner sir William Mayer. ठीक आहे, पाठ करा. या कायद्यानुसार केंद्रीय कायदे मंडळाच्या कनिष्ठ व वरिष्ठ सभागृहाची सब सभासद संख्या अनुक्रमे कनिष्ठची किती एकशे पंचेचाळीस, वरिष्ठची किती साठ एवढी ठरविण्यात आली. एकशे पंचेचाळीस आणि साठ. मालमत्ता कर व शिक्षण कर अशा आधारावर मर्यादित लोकांना मताधिकार देण्यात आला. हे पण लक्षात ठेवा, हे पण लक्षात ठेवा. मालमत्ता कर आणि शिक्षण कर अशा आधारावर मर्यादित लोकांना मताधिकार देण्यात आला. शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन, युरोपियन इत्यादी करता स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करण्यात आली. कोणाकोणासाठी? शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन, युरोपियन इत्यादी करता स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करण्यात आली. आणि हे स्वराज्य नव्हे व त्याचा पायाही नव्हे अशा शब्दात टिळकांनी या कायद्यावर टीका केली. हे सगळे टिक केलेले, सगळं सगळं सगळंच महत्त्वाचं आहे, पण जे टिक केलेले पॉईंट आहे ना ते तर शंभर टक्के तुम्हाला तोंडपाठच पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा, आता आपण बघूया खिलाफत चळवळ. पहिल्या महायुद्धानंतर तुर्कस्तानवर कठोर तह लादल्याने संतापलेल्या भारतीय मुस्लिम समाजाने खिलाफत आंदोलन सुरू केले. ऑगस्ट खिलाफत चळवळ असहकाराच्या मार्गाने सुरू करण्यात आली. मुहम्मद अली जिना आणि शौकत अली यांनी या चळवळीचे नेतृत्व केले. नोव्हेंबर दिल्ली येथे फजलुल हक यांच्या अध्यक्षतेखाली पहिली अखिल भारतीय खिलाफत परिषद भरली. दिल्ली येथे पहिली अखिल भारतीय खिलाफत परिषद कोणाच्या अध्यक्षतेखाली? फजलुल हक यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली. अध्यक्ष महात्मा गांधीजी. पुढे बघा, डिसेंबर काँग्रेस व खिलाफत कमिटी यांच्या अमृतसर येथे काँग्रेस व खिलाफत कमिटी यांच्या अमृतसर येथे एकाच वेळी बैठका होऊन या दोन्ही गटात बराचसा बंधुभाव निर्माण झाल्यासारखे दिसते. अखेर डिसेंबरमध्ये भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात खिलाफत चळवळीला अधिकृतपणे पाठिंबा देण्यात आला. आता वृत्तपत्र बघा, वृत्तपत्र नवजीवन आणि यंग इंडिया. नवजीवन आणि यंग इंडिया दोन्ही कोणी सुरू केले? महात्मा गांधीजींनी. आणि भाषा कोणती होती दोघांची? इंग्रजी होती. ठीक आहे, आणि दोन्ही पण अलाहाबाद येथूनच सुरू करण्यात आले होते. नवजीवन आणि यंग इंडिया महात्मा गांधीजींनी सुरू केले, भाषा इंग्रजी होती आणि अलाहाबाद येथून सुरू करण्यात आले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण एकोणावीसशे एकोणावीसचं अधिवेशन राष्ट्रीय काँग्रेसचं आणि त्या काळात घडलेल्या घटना हे सगळं इन डिटेल बघितलं आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.